Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad शहरातून एक धक्कादायक बातमी हाती येते. सासवड तहसील कार्यालयातून ई व्ही एम मशीनची चोरी. सासवड तहसील कार्यालयातून ई व्ही एम मशीनची चोरी झाल्याची शक्यता वर्तवणारी धक्कादायक बातमी हाती येत आहे. सासवड शहरातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम मशीन ठेवण्यात आले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवस शनिवार आणि रविवारी तहसील कार्यालयाला सुट्टी होती. आज सोमवारी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले की स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असलेल्या ई व्ही एम मशीनमधून ई व्ही एम मशीन चोरी गेल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. आपण समोर व्हिडिओमध्ये देखील बघत आहात, सासवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी, फिंगरप्रिंट एक्सपर्टची team, L C B team असे पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल झालेले आहे व तपास सुरू आहे. या संदर्भात मात्र अधिकृतरित्या महसुली प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती देण्यास नकार देत कानावर हात ठेवलेला आहे. याबाबतीत कोणीही काहीही बोलण्यास तयार नाही, परंतु काहीतरी नक्की घडलंय हे येथील कर्मचाऱ्यांच्या हालचाली व चेहऱ्यावरूनही दिसत आहे. एकंदरीत काय की ई व्ही एम मशीन चोरी गेले की ही अत्यंत धक्कादायक बाब मानली जात आहे. नेमके किती ई व्ही एम मशीन चोरी गेले या बाबतीत देखील अद्यापही कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती देण्यास अधिकाऱ्यांनी नकार दिलेला आहे. आज सायंकाळपर्यंत पोलीस किंवा महसूल प्रशासनाने याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही किंवा सासवड पोलिसात कोणताही गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. रात्री उशिरा याबाबत गुन्हा दाखल होऊ शकतो. मात्र सासवड येथील स्ट्रॉंग रूममधून ई व्ही एम मशीन चोरीला गेल्याबद्दल सासवड आणि परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे.